नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 29 December 2024. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आळेफाट्याला. मित्रांनो, आता लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
20 रुपये, 30 रुपये, 240 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 260 रुपये.
40, 60 का यनो.
यनो मार्क.
120 कर.
120 रुपये, 125 रुपये करा.
25 कर.
ट्रिपल ए, डबल ए करा.
50.
50 रुपये जी मार्क.
व
100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 130 रुपये ट्रिपल ए.
30.
150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 171, 75, 80 रुपये, 185 रुपये, 190 रुपये.
71. 90 कर.
NM mark बी करा पुढं.
100.
100 रुपये डबल बी.
असं द्या ना.
130 रुपये ट्रिपल ए.
एक मिनिट थोडं.
200 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 235 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 56 रुपये, 256 करा येनो.
50. 55.
130 रुपये ट्रिपल ए. 180, 90, 200 रुपये. गुंतोडा अजून. 201 रुपया, 5 रुपये, 225 रुपये, 230 रुपये.
एम कुठले
एन फुल्ली मार्क.
कांदे विकायचे रे? डोकं भरमिष्ट होईल ना चांगल्या माणसं, डोकं भरमिष्ट होईल असे कांदे निघाले. थोडा.
गुंतोडा अजून.
काय नाव आहे रे?
शेतकरी आहेत का?
तुझं आहे
नितीन बोला.
खरं आहे मग.
नितीन दादा भाऊ बोला. 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये.
तुका करणार तो जन्मसिद्ध आयला तुम्ही ना, तुम्हाला चौकातच न्यावं लागेल मला.
चौकात देऊन काय करणार आता? हाय.
चौकात येऊन भजी खायची.
हा, ते
काय मग काय चौकात काय भेटायचं आहे? भजी.
तो भजी खातोय.
हो, इथं भेटते ना म्हणून
आता हाय ते हाय ते. काय करणार?
150 तू.
150 रुपये, 55 रुपये,
60
रुपये, 61 रुपये, 65 रुपये,
हो बोलतो.
70 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 185 रुपये, 86 रुपये, 190 रुपये. हो गुंजाळ.
200 कर.
200 रुपये. N fully mark. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये. डबल ए फुल्ली मार्क.
40 रुपये.
40 रुपये, 50 रुपये जी मार्क. यल करा.
पण
50 रुपये बी मार्क.
कुठले कर बरोबर.
फुल्ली करा.
खूप चालतंय.
200 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 235 रुपये, 40 रुपये, 50 रुपये,
हो सर, आवाज येतो.
51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 261 रुपये, 62 रुपये, 65 रुपये,
त्या तुला वाटेल ते कर ना तर.
270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 276 रुपये, 80 रुपये, 280 रुपये करा. येनो मार्क. 100 रुपये, 130 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 170 रुपये, 80 रुपये, 200 रुपये NM mark.
200 कर.
100 रुपये, 120 रुपये ट्रिपल ए. 100 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 170 रुपये, 71 रुपये,
75.
175 रुपये, 180 रुपये,
81.
181 रुपये,
85.
85 रुपये,
90 करून देऊ कोणाला पण दोघांना पण.
190 रुपये कोणाचे गुरुजी? 100 रुपये, 110 रुपये डबल ए, 200 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 240 रुपये, 50 रुपये, 260 रुपये येलो, 30 रुपये, 40 रुपये जी मार्क, 70 रुपये, 80 रुपये ए मार्क, 200 रुपये, 220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये,
बारीक मिक्स जरा.
230 रुपये,
चल चल मांड एवढा. बावली मांड तेच बाबा पण
231 रुपये, 240 रुपये,
दोघांना लगेच
माऊली शेठ 70 रुपये जी मार्क,
जी 130.
130 रुपये माऊली शेठ,
120.
120 रुपये डबल एवी,
डबल आहे बी. एवढं बारीक नको टाकू. एवढं बारीक गोंधळ. नको नको, एवढं बारीक टाकलं होते गिराईक गोंधळ.
150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये,
ए नीट बस.
201 रुपया, 5 रुपये, 6 रुपये. ये खाली होला चाल.
बसव ना.
206, 207 रुपये, 10 रुपये, 211 रुपये, 12 रुपये, 15 रुपये,
11 11 25 आले ते.
225 रुपये, 26 रुपये,
आता विचार, आता विचार. माझी कॅश केली माझ्या डोक्यात.
येशील येशील. चांगले कांदे नाही.
25 आपण काय 26 शेतकरी मांडा त्याला 25 मांडा चला.
उगाच येशील मग. लेले गुड लेले गुड.
226 रुपये गुरुजी.